नागपंचमीची गोष्ट प्राचीन काळात एका धनिकाची सात मुले होती त्यांचा विवाह झाला होता सर्वात लहान मुलाची पत्नी ही अत्यंत हुशार चारित्रवान होती पण तिला कोणीही भाऊ नव्हता एके दिवशी घरातल्या मोठ्या सुनेने घर सारवण्यासाठी विशिष्ट मातीची मागणी केली ते घेण्यासाठी सर्व सुना एकत्र फावडा खुर्प घेऊन निघाल्या माती खोदण्यासाठी जंगलात गेल्या तेवढ्यात तिकडून एक नाग जाताना दिसला मोठ्या सुनेने त्याला मारण्यासाठी खुरपे उचलले तेवढ्यात लहान सुनेने तिला अडवले त्या मुक प्राण्याला मारू नका तो निष्पाप आहे असं तिला सांगितलं हे ऐकून मोठी सून तिथून बाजूला झाली आणि तो नाग दुसरीकडे जाऊन बसला तेव्हा लहान सुने नागाला सांगितले की तुम्ही इथेच थांबा मी थोड्याच वेळात परत येते इथून कुठेही जाऊ नका असे म्हणून त्या सर्व माती घेऊन घरी गेल्या कामात अडकल्याने लहान सून पूर्णपणे विसरली की तिने नागाला थांबायला सांगितले आहे तिला ही गोष्ट दुसऱ्या दिवशी आठवली आणि तात्का ती तात्काळ त्या नागाच्या स्थानावर पोहोचली नागदेव तिथेच बसलेले बघून ती बंधू प्रणाम म्हणाली नागदेव म्हणाले तू मला बंधू म्हटले आहे म्हणून मी तुला सोडून देतो अन्यथा खोटं बोलल्यामुळे मी तुला डसलो असतो तेव्हा तिने नागाची क्षमा मागितली त्यावेळी आजपासून तू माझी बहीण आणि मी तुझा भाऊ माग तुला काय हवे आहे असे नाग तिला म्हणाला माझं कोणीही नाही तुम्ही माझे बंधू झालात याचाच मला फार आनंद झाल्याचं तिने सांगितलं काही दिवसानंतर तो नाग मनुष्य रूपात तिच्या घरी आला माझ्या बहिणीला माहेर न्यायला आलोय असं म्हणाला त्यावेळी तिच्या घरच्यांनी नकार देत हिला कोणीही भाऊ नाही असं म्हणाले पण मी दूरच्या नात्यातला भाऊ असल्याचा त्याने विश्वास घरच्यांना दिला त्यानंतर तो तिला घेऊन निघाला तो तिला वाटेत म्हणाला की घाबरण्याचे कारण नाही मी तोच नाग आहे ज्याला तू भाऊ मांडले आहे त्यामुळे घाबरू नकोस वाटेत जिथे अडचण येईल तिथे माझे शेपूट पकड त्याप्रमाणे तिने केले आणि घरी पोहोचले तिथलं धन ऐश्वर बघून ती आश्चर्यचकित झाली एक दिवस त्या नागाच्या आईने तिला सांगितले की मी एका कामाने बाहेर जात आहे तू आपल्या भावाला गार दूध देशील तिला हे लक्षात नाही राहिलं आणि तिने गरम दूध पाजलं त्यामुळे त्या नागाचे तोंड पोळले नागाची आई फार रागवली पण नागाच्या समजावण्याने ती शांत झाली तेव्हा नाग म्हणाला की बहिणीला आता तिच्या घरी पोहोचून द्यायला हवे त्यावेळी नागबंधू व त्यांच्या वडिलांनी तिला भरपूर सोने चांदी हिरे मणके कपडे देऊन तिला तिच्या घरी पोहोचवले एवढे सगळे बघून मोठ्या सुनेला ईर्ष्या झाली ती म्हणाली तुझा भाऊ तर फार श्रीमंत आहे तुला त्याच्याकडून अजून धन आणायला हवे हे ऐकून त्या नागाने सर्व सोन्याच्या वस्तू आणून दिल्या त्या मोठ्या सुन्याने झाडूसुद्धा सोन्याचा मागितला तर तोही आणून दिला लहान सुनेला नागाने एक सुंदर हिरे माणकांचा हार दिला ज्याची कीर्ती तिथल्या राणीपर्यंत पोहोचली तिने राजाला सांगितलं की मला तो हार हवा आहे राजाने फरमान सोडलं की त्याच्या धनिकाच्या सुनेचा तो अद्भुत हार आणून द्या धनिकानेही घाबरून सुनेकडून तो हार मागून घेतला त्या सुनेला यामुळे फार दुःख झाले तिने नागाला प्रार्थना केली की राणीने माझा हार हिसकावून घेतला आहे तुम्ही असं काहीतरी करा की जोवर हार राणीच्या गळ्यात असेल तोवर तो साप बनेल आणि जेव्हा तो परत माझ्याकडे येईल तेव्हा तो हिरेमाणकांचा हार होईल नागाने तसेच केले तो हार राणीने गळ्यात घातल्यावर त्याचा साप झाला आणि राणी जोरात किंचाळून रडू लागली हे बघून राजाने त्या सुनेला ताबडतोब बोलावून घेतले धनिक सुनेला घेऊन दरबारात हजर झाला राजाने तिला विचारले की तू काय जादू केली आहेस खरं सांग नाहीतर तुला शिक्षा करेन सून म्हणाली महाराज माफ करा पण हा हारच असा आहे की माझ्या गळ्यात हिरे माणकांचा असतो आणि इतरांच्या गळ्यात साप बनतो राजाने हे ऐकून तो हार सुनेला देत म्हटलं आता घालून दाखव तिने घालताच तो हिरे माणकांचा झाला हे बघून राजाला तिच्या बोलण्यावर विश्वास बसला खुश होऊन अधिक मृदापण दिल्या सून घरी परत आली हे सर्व धन बघून मुठीने मोठ्या ईर्षेने लहान सुनेच्या पतीला सांगितले की लहान सुनेकडून कुठून तरी धन येत आहे यावर त्या लहान मुलाने तिला विचारले की धन कुठून आणत आहेस तेव्हा तिने परत नागाचे स्मरण केले त्यावेळी नाग प्रकट झाले आणि सांगितले की माझ्या या मानलेल्या बहिणीवर जर कोणी संशय घेतला तर मी त्याला खाऊन टाकेन हे ऐकून लहान सुनेचा पती खुश झाला त्याने नागदेवतेचा यथायोग्य के सत्कार केला त्याच दिवशी नागपंचमी साजरी केली जाते जेव्हा स्त्रिया नागाला आपला भाऊ मानून त्याची पूजा करतात कथा आवडली असल्यास अस व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद